तुमच्या हक्काचा आवाज, आजचा महाराष्ट्र.
दिनांक सव्वीस डिसेंबर ते चोवीस जानेपर्यंत ग्रामपंचायत हिंगणीगाडा मध्ये मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज्य अभियान अंतर्गत तसेच एस एन एस फाउंडेशन तर्फे गावातील महिलांना व्यावसायिक प्रशिक्षण कार्यक्रम, शेळीपालन आणि बेसिक टेलरिंग कार्यक्रम राबवण्यात आला. या कार्यक्रमाचे उद्घाटन ज्योती काळभोर यांच्या हस्ते करण्यात आले. तसेच सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन सरपंच मोहिनी भाऊसो खराडे यांच्या हस्ते करण्यात आले. हिंगणीगाडा ग्राम सखी वैशाली माने यांनी कार्यक्रमाची प्रस्तावना केली. यावेळी युवा कौशल्य कृषी विकास बहुउद्देशीय संस्थेचे प्रशिक्षक माधुरी सवाने यांनी दिले. आजचा महाराष्ट्रासाठी माधुरी सवाने, बारामती.
तुमच्या हक्काचा आवाज, आजचा महाराष्ट्र.